बऱ्याच लोकांचा असा विश्वास असतो की आपल्या घराबाहेर किंवा आपल्या अंगणामध्ये लाल रंगाच्या पाण्याची बाटली जर आपली आपण ठेवली तर त्या ठिकाणी कुत्रे जे आहेत हे येत नाहीत. यात पाठीमागे जो एक तर्क आहे तो एका सिद्धांतावरती आधारित आहे की कुत्र्यांना लाल रंगाची भीती वाटते किंवा बाटलीवरून जे वेळेस वारा फिरतो आणि जो आवाज तयार होतो त्यांना देखील कुत्रे घाबरतात. परंतु या सिद्धांतामध्ये काही सत्य आहे का, तर याबद्दलची माहिती आपण आज बघणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे लाल रंगाची पाण्याची बाटली. आता लाल पाण्याच्या बाटलीमागचा सिद्धांत असा आहे की कुत्र्यांना नैसर्गिकरित्या लाल रंगाची भीती वाटते असं म्हणतात. असं म्हटलं जातं की या भीतीचं मूळ म्हणजे की कुत्रे जे आहेत हे लांडग्यापासून आलेले आहेत आणि लांडग्यांना लाल रंग जो आहे हा चेतावणीचा रंग दिसतो. परंतु या सिद्धांताचं समर्थन करण्यासाठी कुठलाही वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही आणि कुत्र्यांना लाल रंगाची भीती जन्मजात असण्याची कुठलीही शक्यता देखील नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वाऱ्याचा आवाज. आता दुसरी गोष्ट म्हणतात की वाऱ्याच्या आवाजाला देखील कुत्रे घाबरतात. मान्य आहे की कुत्रे अतिशय श्रवण संवेदनशील असतात, त्यांना अगदी छोट्या आवाजातील देखील ऐकायला येतं. परंतु एखादा जर अचानक आवाज झाला तर कुत्रे नक्कीच घाबरू शकतात, परंतु अशा आवाजाने कुत्रे घाबरतील अशी कुठलीही शक्यता नाही. आता कुत्र्यांना घाबरवण्यासाठी लाल पाण्याची बाटली वापरणं हे एक चांगली पद्धत नाही किंवा प्रभावी पद्धत नाही. तर त्याऐवजी आपण दुसरे उपाय देखील करू शकतो, जसं की आपण आपल्या घराला कुंपण करू शकतो किंवा प्रतिबंधक फवारण्या आहेत त्या देखील करू शकतो आणि कुत्र्यांना आपण दूर ठेवू शकतो. आता शेवटी काय, तर कुत्र्यांना घाबरवण्यासाठी लाल पाण्याच्या बाटलीमागील जो सिद्धांत आहे हा एक तार्किक आपल्याला वाटू शकतो, परंतु त्याचं समर्थन करण्यासाठी कुठलेही वैज्ञानिक पुरावे आपल्याकडे नाहीत आणि बाटलीच्या वाऱ्याने कुत्र्यांना धक्का बसू शकतो, परंतु त्यांना दूर ठेवण्याची ही एक चांगली पद्धत अजिबात नाही. त्याऐवजी कुत्र्यांना मालमत्तेत प्रवेश करून करण्यापासून जर रोखायचं असेल तर इतर जे उपाय आहेत ते तुम्ही नक्कीच अवलंबू शकता, जसं कुंपण करणं किंवा इतर गोष्टी करणं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतर लोकांपर्यंत देखील नक्की शेअर करा. धन्यवाद.